हे हाय हॅलो नमस्कार गुड मॉर्निंग, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या घरामध्ये आणि माझ्या यूट्यूब चॅनलवर आणि माझ्या शहरामध्ये सुद्धा. कारण की आज मी तुम्हाला माझ्या शहरामधलं जे मच्छी मार्केट आहे ना तिथे घेऊन आलेली आहे. तर हे सकाळी 7 वाजेचं दृश्य आहे आणि इथे चालू आहे मच्छीचा लिलाव. तर सकाळी सकाळी बरेचसे मच्छीवाले इथे असतात लिलावासाठी. तर आणि खूप छान फ्रेश मच्छी आणि स्वस्त मिळते. तर सकाळी सकाळी घेतल्याचा एक फायदा असा असतो की खूप स्वस्तात मिळतात आणि अगदी फ्रेश असतात. तर आज भरपूर साऱ्या मच्छी आहेत, जसे की ही पापलेट आहेत, बांगडे आहेत, भरपूर सारी मच्छी आहेत. तर ही जे पापलेटचा जो वाटा आहे ना तो जवळजवळ 1000 रुपयाचा आहे आणि बरेचसे असे वेगवेगळे मच्छीसुद्धा पाहायला मिळतात. याला पाकट बोलतात. तर माझं जे गाव आहे ना त्याला छान असं मस्तपैकी समुद्रकिनारा लाभलेला आहे आणि माझं जे घर आहे समुद्रापासून अगदी 5 मिनिटाच्या अंतरावर आहे. त्यामुळे आम्हाला मच्छी म्हटली की अगदी ती ताजी ताजी फ्रेशच मिळते. तर आज मच्छी मार्केटमधून मी आणलेला आहे हा बांगडा. तर बांगड्याची साईज बघा, हा भरपूर मोठा बांगडा आहे. तर हा मी कट करून आणलेला नाही आहे, कारण की हा मोठा बांगडा आहे आणि मला याला काहीतरी स्पेशल लुक द्यायचा होता. तर बांगडा घेताना ना नेहमी ना याचा जो तोंडाकडचा जो हा भाग असतो ना हा चेक करून पाहायचा. हा जर लाल लाल दिसत असेल ना तर समजावा की हा मच्छी जो आहे ना ती फ्रेश आहे आणि त्याच्या शरीरावर कुठेही असा बोट टोचून पाहायचा. जर खड्डा तसाच राहिला तर समजायचं की ही मच्छी फ्रेश नाही आहे आणि अगदी खड्डा पटकन वरती आला तर समजायचं की ही अगदी ताजी मच्छी आहे. आणि बांगडा जो आहे ना तो अगदी छान असा मस्त शाईन करतो, तुम्हाला लगेच कळेल ताजा कुठला आणि शिळा कुठला तो. तर हे दोन लक्षणं आहेत ताजा आणि शिळा बांगडा ओळखण्याची. तर हे कट करायचे कसे आहेत तर चला बघूया. तर इथे मी ना कैची घेतली आहे आणि जे साईडचे जे पंख आहेत ना ते सगळे काही कापून घेतलेले आहेत. तोंडाजवळचे सुद्धा हे जे कल्ले आहेत ते सुद्धा कापून घेतलेले आहेत. जर तुम्हाला मच्छी साफ करता जमत नसेल ना तर तुम्ही जिथून मच्छी घेणार असाल ना त्यांनाच तुम्ही सांगा की मच्छी साफ करून द्या म्हणून. तर बांगड्यांचे सुद्धा दोन प्रकार असतात, एक तेली बांगडा असतो आणि एक काठ बांगडा असतो. तर काठ बांगड्याला मध्ये अगदी पोटाच्या मध्ये मध्ये असा एक काट्यासारखा एक लांब रेष असते आणि तेली बांगडे असतात ते अगदी छान असे चिकणे असतात. अगदी जरा जरासे त्यांच्यावर खवले असतात, ते फक्त चाकूने असं हलक्या हाताने चाकू फिरवला की ती लगेच बाहेर पडतात. फक्त त्यांच्या मानेवर म्हणूया आपण, तर मानेवर त्यांच्या खूप सारे बारीक बारीक असे खवले असतात, ते काढून घ्यायचे आहेत चाकूने. वाहत्या नळाखाली धुतले ना की ते अगदी इझिली पटकन निघतात. आता हा तोंडाकडचा भाग ना असा ओढायचा आहे, हाताने तुम्ही ओढू शकतात किंवा चाकूने सुद्धा ओढू शकतात, तर तो पटकन निघला जातो आणि अशा पद्धतीने हे तोंड वेगळं होतं. त्या तोंडाचं कालवण करू शकतो, जर कोणी खाणारं असेल तर कालवण करून खाऊ शकतात.
तर आता ह्या पोटामधला जो सगळा काही कचरा आहे, भाग आहे, वेस्टेज मटेरियल आहे, ते काढून घ्यायचं आहे हाताने. तर इथे मी सगळं काही काढून घेतलेलं आहे आणि पाठीकडचा जो भाग आहे ना, तर पाठीकडच्या भागाकडून अशी छान अशी उभी एक रेष मारायची आहे, म्हणजे ह्याचं हे दोन भाग करायचे आहेत. तर अशा पद्धतीने ही मच्छी पूर्ण साफ करून घ्यायची आहे आणि स्वच्छ धुवून घ्यायची आहे. तर इथे माझी सगळी मच्छी साफ करून झाली आहे आणि स्वच्छ सुद्धा झालेली आहे. तर आता मच्छीचा पहिला मसाला म्हणजेच मुरवण्याची जी प्रोसेस आहे ना ती करून घेते. तर इथे मी घेतलेला आहे माझा 1.5 चमचा आगरी मसाला, अर्धा चमचा इतकी हळद, अर्धा चमचा इतका गरम मसाला, अर्धा चमचा घेतलेली आहे काश्मीरी मिरची पावडर, त्यामध्ये घेतलेलं आहे थोडंसं मीठ, म्हणजे जवळजवळ 1 चमचा घेतलेला आहे मी, आणि घेतलेला आहे आलं लसूणची पेस्ट आणि 1 लिंबू घेतलेला आहे, त्याचा रस घेतलेला आहे. तर लिंबू तुमच्याकडे नसेल तर तुम्ही चिंचेचा कोळ किंवा कोकम आगळसुद्धा घेऊ शकतात लिंबूला, हे दोन ऑप्शन आहेत. तर एक संपूर्ण लिंबू मी छान असा पिळून घेतलेला आहे. तर ही पेस्ट जरा घट्ट आहे, त्यासाठी मी इथे घेतलेलं आहे 2 चमचे इतकं तेल. जे कुठलं तुम्ही तेल वापरत असाल जेवणासाठी ते तेल घ्यायचं आहे आणि याची छान अशी पेस्ट बनून तयार झालेली आहे. आता हा पहिला मसाला झालेला आहे आपला. आता हा संपूर्ण बांगड्यांना व्यवस्थित लावून घ्यायचा आहे. बांगड्याला ज्या काही चिरा दिलेल्या आहेत ना त्यामध्ये संपूर्ण मसाला व्यवस्थित भरून घ्यायचा आहे, बिलकुल कंजूसी करायची नाही आहे. तर संपूर्ण मसाला व्यवस्थित इथे मी लावून घेते फटाफट आणि हे जवळजवळ आपल्याला 15 ते 20 मिनटं असेच ठेवायचे आहेत, छान मुरू द्यायचे आहेत. तर हे आता हे आराम करताय तोपर्यंत मी दुसरा मसाला तयार करून घेते. तर त्यासाठी इथे गेला आहे ओला नारळ, कोथिंबीर, हिरवी मिरची आणि लसणाच्या पाकळ्या. तर हे सगळं मिक्सरमध्ये आपल्याला छानपैकी फिरवून घ्यायचं आहे. तर चला तर मग मिक्सरमध्ये मी फिरवून घेतलेलं आहे, थोडंसं मीठ त्यामध्ये टाकलेलं आहे आणि हे एका कढईमध्ये छानपैकी हे परतून घ्यायचं आहे तेलामध्ये. तर काही लोकं कच्चाच लावतात, पण कच्चा मसाला न घालता तुम्ही अशा पद्धतीने जर वाटण शिजवून मच्छीमध्ये भरलं तर खूप टेस्टी लागते, सुपर डुपर टेस्टी लागतात. तर अशा पद्धतीने एकदा तुम्ही नक्की ट्राय करून पहा. हा मसाला पूर्णपणे छान असा शिजवून घ्यायचा आहे आणि शिजवल्यानंतर यामध्ये थोडेसे मसाले ॲड केलेले आहेत. तर घेतलेला आहे थोडीशी हळद, थोडासा अर्धा चमचा इतका आगरी मसाला, थोडासा लाल मिरची पावडर, काश्मीरी मिरची पावडर आणि यावर घातलेला आहे अर्धा लिंबू पिळून घातलेला आहे. बियानंतर मी बाजूला केलेले आहेत. तर हे सगळं ना मसाला ह्या हिरव्या वाटणासोबत मस्तपैकी मिक्स करून घ्यायचा आहे. अप्रतिम वास येतो ह्या वाटणाचाच, इतका छान वास येतोय की मच्छीचं तर मग काय होईल कुणास ठाऊक. तर खूप सुंदर वास येतो ह्या सगळ्या मच्छीचा आणि संपूर्ण ह्या रेसिपीचा. तर सगळं काही हे जे वाटण आहे ह्या मसाल्यासोबत मिक्स करून झालेलं आहे.
आता हे वाटण पूर्णपणे रेडी झालेलं आहे. आता मी गॅस बंद करते आणि हे थोडंसं गार होऊ देते. रूम टेम्परेचरपर्यंत इतकं छान हे गार होऊ द्यायचं आहे. तर चला, हे सगळं काही गार झालेलं आहे. मच्छींचासुद्धा आरामाचा वेळ संपलेला आहे आणि आता यांना आपण भरायला सुरुवात करूया. तर इथे मी घेतलेला आहे एक चमचा आणि चमच्याच्या साहाय्याने मी हे जे बांगड्याचे जे आपण पोट फाडलेलं आहे ते मस्तपैकी छान असं उघडून त्यामध्ये हे वाटण जे आहे ते भरायचं आहे आणि खूप सुंदर त्याचा वास येतोय. मी कधी खाते असं झालं आहे मला, तर छान वास येतोय आणि मस्तपैकी हे सगळ्या मच्छीला फटाफट मी भरून घेते. आजचे जे बांगडे होते ना ते खरोखर खूप मोठे होते, त्यांना स्टफ करून खाण्यातच मज्जा होती. जे छोटे छोटे बांगडे असतात ना त्यांना साध्या सिंपल पद्धतीने आपण फ्राय करून खाऊ शकतो. त्याची रेसिपी मी ऑलरेडी माझ्या चॅनलवर अपलोड केलेली आहे, तर तुम्ही नक्की चेक करून पाहू शकतात. खूप छान रेसिपी आहे. मी ती तंदुरी बांगडा बनवलेला आहे आणि तो सुद्धा खूप टेस्टी होतो आणि सिंपल बांगड्याची रेसिपीसुद्धा नक्की अपलोड करेन. तर हे सगळं काही व्यवस्थित मस्तपैकी डेकोरेशन करून घ्यायचं आहे. यांना छान असं सजावट एकदम छान असं मस्त भारी दिसली पाहिजे ते. अशा पद्धतीने सगळे मसाले वगैरे व्यवस्थित त्यांना कोट करून घ्यायचं आहे. आता हे जे बांगडे आहेत हे यांच्या शेवटच्या टप्प्यात येऊन पोहोचलेले आहेत, ते म्हणजे फ्राय करण्याच्या. तर फ्रायसाठी इथे मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि रवा घेतलेला आहे बारीक. जितकं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे ना तितकंच रवा घेतलेला आहे आणि त्यामध्ये घातलेला आहे थोडासा मसाला म्हणजे मिरची पावडर, थोडासा मसाला, थोडीशी हळद आणि थोडंसं मीठ. आणि हे अशा पद्धतीने हे याचं कोटिंगसाठी हे एक छान असं पीठ तयार करून घ्यायचं आहे. आणि रव्याचं प्रमाण मी इथे समप्रमाण ठेवलेलं आहे, कारण की ना बराच वेळ नंतर सुद्धा ही मच्छी तशीच कुरकुरीत राहते रवा जर समप्रमाणात घेतला तर. आणि तांदळाचं तर पीठ छान असं मच्छी कुरकुरीत करतेच. तर अशा पद्धतीने संपूर्ण हे जे पीठ आहे, रवा आहे, संपूर्ण मच्छी व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. आतल्या बाजूने लावायचं नाही आहे, फक्त वरच्या बाजूनेच लावायचं आहे. आणि हा माझा मच्छीचा जो तवा आहे त्यावर मी मच्छी टाकून घेतलेली आहे आणि 5-5 मिनटं एक एक बाजूने छान असं तेलामध्ये ही तळून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने ही मच्छी तळून झाल्यानंतर तव्याच्या साईडला काढून ठेवायची आहे. म्हणजे यातलं जे एक्स्ट्राचे तेल आहे हे तेल हळूहळू ह्या तेलामध्ये पुन्हा एकत्र होतं आणि मच्छी तेलकट होत नाही आणि तव्यावर साईडला ठेवल्याने मच्छी खूप कुरकुरीतसुद्धा होते. तर अशा पद्धतीने सगळेच मच्छी तयार करून झालेले आहेत, तळून झालेले आहेत आणि तुम्ही बघू शकतात कलर किती सुंदर आलेला आहे आणि अक्षरशः इतके कुरकुरीत झालेले आहेत आणि त्यांचा वाससुद्धा इतका सुंदर येतोय. आणि मी खरं सांगू, मगाचपासून मी ह्या मच्छीच्या वासामध्ये घुटमळते आणि मला प्रचंड भूक लागलेली आहे या मच्छीच्या वासाने. असं झालं की मी कधी खाऊ आणि कधी हे शूट कंप्लीट होते आणि मी कधी खायला बसते. तर चला तर मी तुम्हाला आतून एक फोडून दाखवते की आतलं जे स्टफिंग आहे ते कसं दिसतंय.
तर अगदी परफेक्ट हे स्टफिंग मस्तपैकी भरलं गेलं आहे आणि खूप सोपं आहे बनवणं. हे जे वाटण आहे तुम्ही इतर मच्छीलासुद्धा वापरू शकतात, कालवणाला वगैरे वापरू शकतात आणि अशा पद्धतीने स्टफिंगसाठी सुद्धा वापरू शकतात. तर तुम्ही बघा किती सुंदर दिसते, अगदी मस्त रंगछटा आलेले आहे त्याला, खूप छान झालेलं आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करा, खूप सोपं आहे, खूप टेस्टी होतो आणि प्रचंड भारी वास येतो. अक्षरशः खूप महागडी डिश ऑर्डर केली तरीसुद्धा इतकं छान समाधान मिळणार नाही, तितकं समाधान हे छान असे स्टफ बांगडे खायला मिळणार आहे. तर आम्ही या रेसिपीला भरीत बांगडा बोलतो आणि हॉटेल लँग्वेजमध्ये याला स्टफ बांगडा बोलतात. कधी कधी आम्ही बांगड्याचं भरीतसुद्धा बोलतो. तर तुम्ही काहीही नाव ठेवा, डिश अप्रतिम होते, नक्की ट्राय करून पहा. तर मंडळी आजपुरतं इतकंच. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा. व्हिडिओ रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला सुद्धा नक्की क्लिक करा आणि तुमच्या प्रियजनांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. त्यांना काहीतरी नवीन खायची इच्छा असेल तर ही रेसिपी त्यांना नक्की आवडेल. तर पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. माझ्या चॅनलवरचे इतर सुद्धा व्हिडिओ नक्की पहा, ते सुद्धा खूप छान आहेत, तुम्हाला नक्की आवडतील. Bye bye.